माल देश नगरी चोवीस तास न्यूज रोखोक बातम्या आणि बरच काही देशा सालिया आणि औरंगजेब कबरीवरून बच्चू कडूनची सरकारवर टीका या दोन्ही प्रकरणात कुणाचं भलं होणार दंगलीची जबाबदारी घेऊन मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा दंगलीवरून जरा देखील शरम वाटत नाही का बच्चू कडू यांचा मुख्यमंत्र्यांना सवाल दिशा सालियन आणि औरंगजेब कबरीवरून बच्चू कडू यांनी सरकारवर टीकेचं आसू डोडलंय या दोन्ही प्रकरणांमध्ये कुणाचं भलं होणार असा सवाल त्यांनी केलाय मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघात दंगल होते याची देखील जरा शरम वाटत नाही असा आधी खंत देखील व्यक्त केली नाही दंगलीची जबाबदारी घेऊन मुख्यमंत्र्यांनी किमान दोन दिवसांचा तरी राजीनामा द्यावा अशी अपेक्षा बच्चू कडू यांनी व्यक्त केली आहे दोनही मुद्द्यामध्ये या देशाचं राज्याचं भलं आहे असं वाटतं का मग कोणाच सा समजून सांगाव का कव्हरीची बेकव्हर केली आणि दिशा सालेंच्या ह्याच्यामध्ये आम्ही किती काही अंदर गेलो तर किती लोकांचा फायदा होईल किती लोकांना त्याचा मला वाटते कुठल्या गोष्टीसाठी राज्यकर्त्यांना सीएम मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांना कोणत्या गोष्टीवर लक्ष द्यावं किती दुःखाची गोष्ट आहे मुख्यमंत्र्याच्या मतदारसंघात गृहमंत्र्याच्या मतदारसंघात दंगल होतं शर्मिंदाने वाटत याची तर शरम वाटाली पाहिजे याची शरम वाटत नाही आणि दंगल झाल्यानंतर कारवाईचे तुम्ही शस्त्र बाहेर करताय थोडी तरी शरम वाटली पाहिजे किमान नाही पूर्ण राजीनामा दोन दिवसासाठी तरी दिला पाहिजे त्याची खंत व्यक्त केली पाहिजे खंत व्यक्त करत नाही महाराष्ट्राचा सोडा तुम्ही तुमच्या मतदारसंघातली दंगल रोखू शकल नाही म्हणजे जिथं पाणी भेटत जिथं वीर आहेत त्याच ग्राहकाला त्याच माणसाले पाणी भेटत नाही तर महाराष्ट्राला पाजणार कधी तुम्ही